मोबाईल नेटवर्कने व्हिडिओ अपलोड करायला खूप उशीर होतो आणि मी रावला का 2-2, 3-3 तास जायचे किंवा बाजूला नेटवर्क आहे एखादा वायफाय आहे, त्याच्याकडनं देखील मी वायफायचा पासवर्ड घेतलेला आहे आणि तिथे व्हिडिओ अपलोड करा म्हटलं तरी 2-2 GBचे व्हिडिओ अपलोड करा अर्धा पाऊण तास तिथे बाहेर बसायला लागायचा. शेवटी कंटाळून म्हटलं आपण स्वतःहून आपला वायफाय कनेक्शन घ्यावं म्हणून मी शेवटी हा जिओ फायबर घेतलेला आहे. jioairfiber कालच लावलं. परवा शनिवारी सकाळी सहज माय जिओ ॲप खोलला आणि तिथे अचानक असं बघायला भेटलं की आता तुमच्या भिवंडीतही जिओ एअर फायबर. मग काय म्हटलं चला बुक करूया. आणि मग त्या मुलाने सर्व आजूबाजूला गल्ली वगैरे नेटवर्कचा कुठे इश्यू वगैरे होतो का ते पाहिलं आणि हे टेम्पलेट्स दिले ज्यावर India's fastest 5G data network now in Bhiwandi असं लिहिलेलं आहे. आणि प्लॅन वगैरे विचारला तर मी 6 महिन्याचा प्लॅन घेतलेला आहे. आणि त्यांनी मग म्हणलं ठीक आहे, तुम्हाला मी ऑनलाईन बुकिंग वगैरे केल्यानंतर त्यांनी संध्याकाळी पाठवून देऊ म्हणून असं सांगितलं माणूस. म्हटलं संध्याकाळी आपण 2 दिवस जातात, तर मी म्हटलं 2 दिवस तर शक्य नाही, कारण आम्ही पण कामाला जातो तर आम्हाला संध्याकाळी 7च्या नंतर येतो. तर म्हटलं येणार का इन्स्टॉलेशन करणार का? मग तो बोलला की मी उद्याच पाठवतो. शनिवारी सकाळी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केले माझ्या जिओ ॲपवरनं आणि मग दुपारी मला कॉल आला आणि त्या अनुषंगाने मग मी विचारलं मला त्यांनी की बाबा तुम्ही कॉल केलेला का, तुम्हाला जिओ फायबर पाहिजे वगैरे. त्यांनी ॲड्रेस वगैरे घेतला माझ्याकडनं, मी त्यांनी ॲड्रेसही दिला आणि संध्याकाळी 6 वाजता येऊन सर्वे करतील की बाबा कुठल्या ठिकाणी तुम्ही राहता आणि तिथे काय व्यवस्था लावण्याची असेल. त्या हिशोबाने मग संध्याकाळी 6चा टाईम दिला. संध्याकाळी 6 वाजता ती व्यक्ती आली आणि विचारपूस केली, बघितले जागा वगैरे, त्यांनी नेटवर्क वगैरे कसं आहे तेही पाहिलं. आणि मला रविवारी 10:30 वाजता फोन आला की जिओ सेटअप बॉक्स पूर्ण इन्स्टॉल करण्यासाठी. आणि त्यांनी बराच वेळ घेतला, कारण कमीत कमी 10:30 वाजता आलेले तर त्यांना जायला 1:30-2 वाजले, इतका वेळ त्यांनी घेतला.
त्यांचं असं मत होतं की जिओ फायबर हे बिल्डिंगमध्येच लावलं जातं, घरात वगैरे चालीत वगैरे लावलं जात नाही. जेव्हा इन्स्टॉलेशन करायला आलं तेव्हा त्यांनी असं सांगितलं की बाबा बिल्डिंग तुमची असेल तरी घ्या, आता म्हणजे आम्हाला परमिशन नसते की आम्ही चालीत किंवा एखाद्या असं घरामध्ये जिओ फायबर कनेक्टिव्हिटी द्यावी म्हणून. मला कोणी ऑनलाईन कोणी बुकिंग केली वगैरे विचार होता, मी त्यांना सांगितलं. तर त्यांनी म्हटलं की समोरच्यानी ज्यांनी बुकिंग केली ते मला आयडिया दिली की बाबा तुम्ही एखादा पोल लावायचा, कदाचित जो सिग्नल खेचतो जी गोष्ट असते त्याच्यासाठी. ठीक आहे बघू, त्यांनी प्रयत्न केला. आणि मग शेवटी मग मी बाजूला भाऊच्या बिल्डिंगवर तो सिग्नल खेचण्यासाठी ते लावतात ते लावायची आयडिया दिली आणि त्यांनी त्या अनुषंगाने काम केले. हा राउटर जिओचा आणि हा सेट टॉप बॉक्स, त्याच्याबरोबर हा रिमोट भेटला आहे डेडिकेटेड, ज्याच्यावर नेटफ्लिक्स, यूट्यूब, डिझनी हॉटस्टार आणि वूटचे डेडिकेटेड बटन आहेत. आणि इथे home, back, Jio TV plus, live TV असे बटन्स आहेत. टोटल 5240 रुपये घेतले. 600 रुपयाचा प्लॅन होता, 599 रुपयाचा प्लॅन आहे जो 6 महिन्यासाठी होता. पण एक प्रॉब्लेम आहे, आता रात्री जेव्हा मी TV बंद करतो किंवा सेट टॉप बॉक्स बंद करतो, सकाळी मला कमी कमी अर्धा तास गेला चालू करायला, नेटवर्क गॅप झालेला. तर जिओ फायबर कनेक्शन घेणं मला चांगलं पडलं की वाईट, त्याचे मी या 2 दिवसात पुन्हा एकदा व्हिडिओ करेल, बघूयात मग. आता अर्धा अर्धा जर बंद व्हायला लागला तर कसा व्हायचा, चला बघूयात नंतर. हे आलं आपला यूट्यूब चॅनल. आता मी हे जो जिओ फायबर कनेक्शन आहे हे घेण्यामागचं मुख्य कारण म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करणे. कारण कसं आहे की मोबाईल नेटवर्कने व्हिडिओ अपलोड करायला खूप उशीर होतो आणि मी रावला का 2-2 3-3 तास जायचे, किंवा बाजूला नेटवर्क आहे एखादा वायफाय आहे, त्याच्याकडनं देखील मी वायफायचा पासवर्ड घेतलेला आहे आणि तिथे व्हिडिओ अपलोड करा म्हटलं तरी 2-2 GBचे व्हिडिओ अपलोड करा अर्धा पाऊण तास ते बाहेर बसायला लागायचा. शेवटी कंटाळून म्हटलं आपण स्वतःहून आपला वायफाय कनेक्शन घ्यावं म्हणून मी शेवटी हा जिओ फायबर घेतलेला आहे, स्पेशली यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. त्यामुळे आता त्याचा मी चेक केला असता काल 5 GBचा व्हिडिओ आणि JIO FIBER लावल्याचा फायदा सांगतो मी की एरवी 2 GBच्या व्हिडिओला बाहेर अर्धा पाऊण तास एक एक तास जायचा इतरांच्या वायफाय कनेक्ट करून, पण आता घरात JIO FIBER लावल्यामुळे काल मी हा जो तुम्ही आता व्हिडिओ पाहत आहे समोर, हा 5-5.5 GBचा व्हिडिओ होता जो 15 ते 20 मिनिटात अपलोड करून मी मोकळा आलो, अशी गोष्ट आहे. त्यामुळे मी JIO FIBER लावला आणि त्यात मोबाईल देखील कनेक्ट होतात. घरातले एक सोडून 3-3 मोबाईल आहेत. बघूयात आता. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली मराठी आंबवलं. या जिओ एअर फायबरचा हा जो हिस्सा आहे, या केबलला जो ही पिन आहे, या पिनने खूप त्रास दिला आणि ही पिन सॉकेटमध्ये लावण्यासाठी मला हा एक्सटेन्शन बोर्ड नवीन आणावा लागला. या पिनला जे तीन हे असतात जे ओलामध्ये लावले जातात, त्यातले याची जी मेन आहे ना ती खूप जाड आहे. ती माझ्या घरात पण एक सोडून हे बघा किती बोर्ड आहेत. एक बोर्ड इथे आहे, एक बोर्ड तिथे आहे, इथे एक बोर्ड आहे, आतमध्ये एक बोर्ड आहे. असे एकंदरीत 3 ते 4 बोर्ड आहेत, पण एकाही बोर्डमध्ये ही जी पिन आहे ही पिन फिट बसत नव्हती आणि या पिनसाठी मला हा एक्सटेन्शन बोर्ड एक्स्ट्रा आणावा लागला. त्यात पण ही पिन मी संगती पाठवली आणि लावून बघितली, त्यामुळे हा आला, नाही तर मग हा एक्सटेन्शन बोर्ड देखील.